आपल्या दोघांचंही अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या कार्यक्रमात. अं, सचित सर, तिहेरी भूमिका आहे, म्हणजे दिग्दर्शन पण, निर्मिती पण आणि त्याचबरोबर अभिनय सुद्धा. तर या तिहेरी भूमिकेबद्दल सगळ्यात आधी उपस्थितांना आपण काय सांगाल?
सगळ्यात आधी इकडे उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून मी अ, त्यांना thank you म्हणतो. अ, तुम्ही सगळेजण आमच्या विनंतीला मान देऊन इकडे आलात. एंटायर प्रेस सगळ्यांनाच मनापासून thank you. आणि आमची सगळी इथे छान स्टारकास्ट बसलेली आहे, आमचे सहनिर्माते बसलेले आहेत, त्या सगळ्यांना आणि ज्या ज्या मान्यवरांना आम्ही आमंत्रित केलं ते सगळे तुम्ही इथे आलात आमच्या विनंतीला मान देऊन, त्याबद्दल मनापासून अ, धन्यवाद. सर, जरा मोबाईल तुमचा प्लीज सायलेंटवर करा का. सो खरंच असंभवचा हा जो काही थरारक प्रवास आहे, हा माझ्याही आयुष्यातला एक थरारक प्रवास असाच आहे. अ, तीन वर्ष अ, ही अ, प्रक्रिया सुरू आहे असंभवची. अ, कथालेखक कपिल भोपटकर यांनी जेव्हा ही कथा ऐकवली तेव्हा ती इतकी अप्रतिम होती की ती ऐकल्यानंतर ती मोठ्या पडद्यावर आणण्याचा ध्यास घेतला होता. आणि या प्रवासामध्ये अ, माझे जिवलग मित्र नितीन प्रकाश वैद्य माझ्या बरोबर आले आणि खरं तर त्यांनी मला ही ऊर्जा दिली की इतका चांगला, इतका सकस विषय जर का आपल्याकडे असेल तर मला असं वाटतं मागची पंचवीस वर्ष तू या इंडस्ट्रीत काम करतोयस तर निर्माता म्हणून करिअरची एक वेगळी सुरुवात करण्याची ही योग्य वेळ आहे. हा ज्या पद्धतीने हा सिनेमा आपण पाहतोय, ज्या पद्धतीने त्याची भव्यता आपल्याला साकारायची आहे, तर ती आपण स्वतः जोपर्यंत उतरणार नाही निर्मिती क्षेत्रामध्ये तोपर्यंत साध्य करणं अवघड आहे. आणि ती प्रोसेस सुरू झाली, त्यामुळे निर्मिती क्षेत्रात उतरण्याचं संपूर्ण श्रेय मी माझा मित्र नितीन वैद्य याला देतो. त्यामुळेच मी आज निर्माता म्हणून तुम्हा सगळ्यांसमोर उभा आहे. त्यानंतर मी माझी जीवलग मैत्रीण शर्मिष्ठा राऊत, जी माझ्याबरोबर एका मालिकेमध्ये माझ्या बहिणीचं काम करत होती आणि अचानक तिने मला सांगितलं की तू जर कधी आयुष्यात काही प्रोड्यूस केलंस तर मला तुझ्यावर काम करायची इच्छा आहे. आणि तेव्हा आमचं प्रोड्यूस करायचं ठरलं होतं, जे हिला काही कोणालाच माहित नव्हतं, आमचं दोघांचंच ठरलं होतं. सो योगायोगाने शर्मिष्ठा या प्रवासात, शर्मिष्ठा आणि तेजस तिचा नवरा, हे दोघं जण अत्यंत काय म्हणूया, खूप इतकी सभ्य आणि इतकी छान माणसं आमच्या आयुष्यात आली. आणि त्यानंतर एरिकॉन फिल्मचे दोघं आल्यानंतर पी एन पी फिल्मचे परुळेकर सर आणि संजय पोद्दार सर, मंगेश परुळेकर आणि संजय पोद्दार, ही दोन देव माणसं आमच्या आयुष्यात आली. आणि सगळ्या मराठी माणसांनी मिळून हा असंभवचा प्रवास आम्ही ह्या लोकांमुळे आमच्यासाठी खूप सोपा झाला, हे सहनिर्माते म्हणून आमच्या बरोबर आल्यामुळे. त्याचबरोबर माझा सहदिग्दर्शक पुष्कर श्रोत्री याचाही मी विशेष उल्लेख करेन की त्यांनी या प्रक्रियेमध्ये खूप मेहनत घेतली. तो माझ्याबरोबर अगदी उभा आहे आजही.
त्याचबरोबर एंटायर दिग्दर्शनाची आमची जी सगळी टीम आहे, आज वैष्णवी इकडे आलेली आहे आणि सगळी टीम, प्रसाद भेंडे आमचा डीओपी, फैजल महाडिक, त्याचबरोबर गायत्री असेल आमची आर्ट डिरेक्टर, जी जी मंडळी, अनमोल भावे आमचा साऊंड रेकॉर्डिस्ट पासून सुयश केळकर यांनी बीजीएम केलंय, ही जी सगळी टेक्निशियन मंडळी आहेत यांच्याशिवाय हे असंभव ची ही तिहेरी भूमिका पार पाडणं अशक्य होतं. आणि लास्ट बट not least, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माझे हे कलाकार, हे जे तीन दिग्गज कलाकार इकडे बसलेले आहेत, की स्वप्नावर असं जर का काही कास्टिंग एखाद्या डिरेक्टरला आणि प्रोड्युसरला मिळावं, असं जर का कोणाच्या स्वप्नात जरी आपण ते हे केलं तर काय असावं, ते महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री मुक्ता बर्वे, महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री प्रिया बापट आणि महाराष्ट्राचा एक सशक्त आणि अतिशय अनुभवी कलाकार संदीप कुलकर्णी, ही तीन मंडळी या चित्रपटात आल्यामुळेच असंभवचं हे जे काही मिशन होतं, असंभव हा जो असंभव टास्क होता तो मी आणि नितीन आणि आमचे सगळे निर्माते पूर्ण करू शकलो. मुक्ताबद्दल आणि प्रियाबद्दल आणि संदीपबद्दल मी काय बोलू. आज व्ही शांताराम पुरस्कार मिळालेली मुक्ता बर्वे ही महाराष्ट्राच्या घराघरातली अतिशय लाडकी आणि आवडती अभिनेत्री आहे. आणि तुम्ही ट्रेलर बघितल्यावरती मुक्ता, प्रिया आणि संदीप यांनी काय जादू केली या सिनेमात हे तुम्ही बघाल. प्रियाने तर आता तिची तिच्या कक्षा रुंदावलेल्या आहेत, ती फक्त मराठीत नाही तर हिंदीतही आज सगळ्या मराठी लोकांचा अभिमान झालेली आहे. इतकं सुंदर काम ती हिंदीत करते. संदीप कुलकर्णी बरोबर बत्तीस वर्षापूर्वी मी सत्येंद्र दुबेंचं नाटक केलं होतं आधी अधुरी, त्यानंतर आज योग आलाय आणि तो काय म्हणूया आम्हा सगळ्यांसाठी आदर्श असा नट आहे, खूप अनुभवी असा नट आहे. आणि त्यांनी या चित्रपटाला होकार दिला, प्रियाने या चित्रपटाला होकार दिला आणि मुक्ता बर्वेने या चित्रपटाला होकार दिला. यासाठी मी या तिघांचाही कायमस्वरूपी ऋणी राहील. त्याचबरोबर आमच्या चित्रपटात काही हिंदी मंडळी आहेत, आज त्यातली अनेक इथे मंडळी आलेली आहेत, त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही सगळ्यांनी चित्रपटाला होकार दिलात आणि हे सगळं स्वप्न आम्हाला साकारता आलं. कपिल भोपटकर आमचा कथालेखक, त्यांनी जवळजवळ साडेसातशे नरेशन दिली असतील. एक गिरीश जोशी, गिरीश जयंत जोशी असं तो नेहमी मला सांगतो असं लिहा, त्यामुळे गिरीश जयंत जोशी आमचा संवाद लेखक, विशाल इनामदार, मी आणि कपिल मिळून आम्ही पटकथा लिहिली, आज विशाल आला नाहीये पण त्याचाही उल्लेख करावा असं वाटतो. आणि गिरीश जयंत जोशी यांनी जे अफलातून संवाद लिहिले त्याच्या प्रतिभेबद्दल मी काय बोलू, मी खूप छोटा आहे त्याच्याबद्दल काही बोलण्यासाठी, पण Girish thank you so much. तू या स्क्रिप्टला ज्या पद्धतीचे इनपुट्स दिले ते त्यामुळेच हे सहज शक्य झालेलं आहे. कोणाचं या सगळ्या गडबडीत नाव घेणं राहिलं असेल तर I am very sorry, पण ही सगळी टीम, ही सगळी मंडळी पाठीशी आमच्या उभी राहिली म्हणूनच इतका भव्य दिव्य सिनेमा आम्ही आम्ही करू शकलो आणि इतका भव्य दिव्य सिनेमा आम्ही साकारू शकलो, त्यासाठी या सगळ्यांचे मनापासून आभार. आम्ही मनापासून ऋणी आहोत. Thank you so much.
Sachit sir, अ, असंभव संभव कसा झाला आणि जो कोणामुळे झाला आहे त्या सगळ्यांचीच नावं तुम्ही आता इथे घेतली आहे. नामोल्लेख कोणाचा राहिला असेल तर.
आणि हा आमची सोशल मीडिया टीम अश्विनी, प्रिया आणि अमृता हे आज प्रत्येक क्षणी आमच्या बरोबर आहेत. आमचा लाला, ही सगळी मंडळी, म्हणजे कोणाची नावं राहत असेल तर व्हेरी सॉरी, पण या नेहमी सोशल मीडिया टीमचा उल्लेख राहतो तर तो अतिशय महत्वाचा आहे. आमचं म्युझिक डायरेक्शन, आता तुम्ही गाणं ऐकाल, अमित राज आणि क्षितिज पटवर्धन यांनी गाणी लिहिलेली आहेत. हर्षवर्धन वावरे आणि शिल्पा पै यांनी हे गाणं आत्ताच गायलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं गाणंही आता रेकॉर्ड झालेलं आहे. अभय जोधपूरकर आणि आनंदी जोशी ते गाणं गायले, तेही लवकरच तुमच्या भेटीला येईल. ते सतरा तारखेला येईल, पण आत्ता आपण हे गाणं बघणार आहोत आणि मग आपण ट्रेलर बघणार आहोत. Thank you so much.
असंभवची भव्यता टीजर आणि गाण्यामधून आम्हाला लक्षात आलेली आहे आणि ही सगळी दिग्गज मंडळी एकत्र आल्यानंतर कुठलीही गोष्ट असंभव राहत नाही, ती संभव होते. पण मग आपली पहिली निर्मिती असंभव हीच गोष्ट का असावी असं का वाटतं?
खरं तर ही सगळी मंडळी ज्या कारणासाठी एकत्र आली, अगदी मी असेल, नितीन असेल, शर्मिष्ठा, मंगेश सर, संजय सर, जेवढी मंडळी एकत्र आली, मुक्ता, प्रिया, संदीप, ती सगळी एका गोष्टीच्या विश्वासावर आली, ती म्हणजे असंभवची कथा. आणि त्याचं सगळं श्रेय मी माझा मित्र कपिल भोपटकर याला देईन, कारण ती कथा इतकी सक्षम आहे, इतकी सक्षम आहे की मराठी, एक तर मराठीमध्ये फार अभावाने सस्पेन्स थ्रिलर जॉनर हाताळला जातो आणि इतका सक्षम विषय आपल्याला जेव्हा मिळतो त्यावेळी ते मोठं शिवधनुष्य उचलल्यासारखं असतं, कारण त्या कथेला न्याय देणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की असंभवचा हा सगळा डोलारा उभा करण्याचा जो आम्ही ध्यास घेतला त्याचं सगळ्यात पहिलं श्रेय हे त्या चित्रपटाच्या कथेला जातं आणि कपिल भोपटकर.
ओके, धन्यवाद. हा सिनेमा एकवीस नोव्हेंबरला जर